नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळा नगर परिषद उपजीविका कृती आराखडा कार्यबल समितीच्या बैठकीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये ए सी, नॉन ए सी बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता लोणावळा नगर परिषदेजवळ संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. लोणावळा शहर उपजीविका कृती आराखडा कार्यबल समितीची बैठक नुकतीच लोणावळा नगर परिषदेमध्ये संपन्न झाली. या बैठकीस मुख्याधिकारी अशोक साबळे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. स्थायी समिती सभागृह, नगर परिषद, तिसरा मजला येथे ही शहर उपजीविका कृती आराखडा कार्यबल समितीची बैठक नुकतीच संपन्न झाली. सी एल टी एफ बैठकीस मुख्याधिकारी अशोक साबळे, उपमुख्याधिकारी शरद कुलकर्णी, शहरातील हॉटेल संघटना, वाहतूक संघटना, कामगार संघटना, ज्येष्ठ नागरिक संघ, फेरीवाले संघटना आदी संस्था आणि संघटनाचे प्रतिनिधी तसेच विविध शासकीय विभागाचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. बैठकीचे प्रास्ताविक आणि सी लॅब विषयक मूलभूत माहिती शहर अभियान व्यवस्थापक दिलीप गायकवाड यांनी दिली. मुख्याधिकारी अशोक साबळे यांनी शहराच्या होणाऱ्या कृती आराखड्यासाठी सविस्तर मार्गदर्शन केले. आपल्या शहरासाठी पर्यटन अभिमुख रोजगाराच्या संधी असल्याने त्या दृष्टीने आराखडा पुढे जावा आणि शहराच्या विकास विषयक सर्व घटकांनी यामध्ये सहभाग घ्यावा असे त्यांनी सांगितले. मुख्याधिकारी यांनी अभ्यासपूर्ण मांडणी केली तथा शासकीय विभाग आणि संस्था संघटना प्रतिनिधी यांनी मते मांडली व सविस्तर चर्चा यावेळी करण्यात आली. सर्वांना उपजीविका कृती आराखडा विषयक मार्गदर्शक पुस्तिका वाटप करण्यात आली. येत्या दहा दिवसांमध्ये सर्वांनी उपजीविका कृती आराखडा याबाबत आपले मत, माहिती, सल्ला व अपेक्षा लिखित स्वरूपात द्याव्यात असे ठरण्यात आले. याबाबत पुढील बैठक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणार असल्याचे ठरवण्यात आले असून या कार्यक्रमाचे आभार दिलीप गायकवाड यांनी मानले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.